मोहोळच्या नगराध्यक्षपदी मान तालुक्यातील दहिवडीची नात सिद्धी राजू वस्त्रे यांची निवड झालेली आहे. एकनाथ शिंदे गटातून त्यांची ही थेट नगराध्यक्षपदी निवड झालेली आहे. एकनाथ शिंदे साहेब यांनी त्यांचा सत्कार केलेला आपण दृश्य पाहत आहे. एकनाथ शिंदे साहेबांच्या नंतर महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनीही सिद्धी वस्त्रे यांचा सत्कार केलेला आहे. एकनाथ शिंदे साहेब सिद्धी वस्त्रे यांचे कौतुक करताना आपण दृश्य पाहत आहे. खरं तर निवडणुकीत विजयी झाल्यानंतर कार्यकर्त्यासमवेत आपण सिद्धी वस्त्रे पाहत आहोत. कार्यकर्त्यासमवेत त्या आहेत. दहिवडीच्या आजी आहेत सिद्धी वस्त्रे यांच्या श्रीदेवी स्वामी यांनीही माणदेश भूषणकडे भावनिक प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे.
नमस्कार.
नमस्कार.
एक सांगा, खरं तर तुमची नात आहे सिद्धी, मोहोळच्या नगराध्यक्षपदी थेट निवड झाल्यानंतर काय वाटलं तुम्हाला?
हो. खूप कौतुक वाटलं, खूप आनंद वाटला. असं वाटलं की आपण म्हणजे एक एवढीशी नात, पण ते एवढं मोठं पहिल्या झटक्यातच उडी मारेल असं मला वाटलं नव्हतं, पण ते झालं.
जे नगराध्यक्षपदी
नगराध्यक्षपदी निवड पण झाली.
बर, काय राजकीय वारसा काय तुम्ही सांगताल?
हा, मग राष्ट्रीय वारसा म्हणलं तर पहा, माझे मिस्टर कैलास शंकर स्वामी हे पण दहिवडी सदस्य होते, ग्रामपंचायतीचे सदस्य होते.
दहिवडी ग्रामपंचायतीचे
आणि त्याचा म्हणा किंवा तिचे आजोबा, मोहोळचे आजोबा विश्वनाथ वस्त्रे हे सरपंच होते. तो म्हणा ह्या दोघांच्या ह्याच्यामधून तिला राजकीय वारसा तिच्याकडे आलेला आहे.
म्हणजे दोघांचाही राजकीय वारसा.
आणि त्या धानीमने नसताना ती इलेक्शनला उभी काय राहिली आणि पहिल्या स्टार्टला ती नगराध्यक्षपद स्वीकारून बसली.
बरं, आता एक सांगा, तुम्ही हा राजकीय वारसा सांगितलेला आहे, पण तुमची मुलगी, तिचं नाव काय?
तेजश्री कैलास स्वामी.
बर, तेजश्री. त्यांचे पती काय करतात म्हणजे?
त्यांचे पती तेजश्री राजू वस्त्रे. राजू वस्त्रे हे पतसंस्थेत कामाला होते. पुढे ती पतसंस्था थोडीशी बंद पडली, मग ते त्यांची शेती भरपूर होती, शेती करू लागले. आणि ही मुलगी सिद्धी ही ग्रॅज्युएशन झाले, BCom झाली आणि CAच्या ऑफिसमध्ये ती कामाला जात होती.
जात होती.
अवघा 7,000 रुपये तिला पगार.
बर, आता एक सांगा, खरं तर आजी म्हणून तुम्हाला खरं तर कौतुक वाटतंय, अभिनंदन वाटतंय, अभिमान वाटतंय आपल्या नातीचा. पण प्रश्न पडतो की ज्या वेळेला सिद्धी निवडणुकीला उभी राहिली त्यावेळेला सिद्धीनं किंवा आईनं कधी सांगितलं की आजी माझ्या प्रचाराला ये, मी उभे राहिलेले आहे?
असा कधी फोन आला का किंवा कधी चला आपल्या नातीच्या प्रचाराला जावं वाटलं असं?
असं जावं वाटलं, पण मला वेळ झाला नाही आणि ती उभी राहिली, पण मला वाटत होतं ही का उभी राहिली.
छोटी आहे असं वाटत होतं.
हा, मला भीती वाटत होती, लहान आहे आणि हिचं कशासाठी, पण तिची जिद्दच होती, ती आम्हाला न सांगता उभी राहिली आणि यशस्वी झाली. त्याच्यात त्याचे मला इतकं कौतुक वाटतं की स्वप्न पडलंय का काय असं मला वाटतं. ती नगराध्यक्ष झाली हे स्वप्न सारखी मी बघत असते मोबाईलवर तिचा फोटो, तिची उंची, तिचं शरीर अगदी एवढं बारीक आहे, ती कसं पेलल असा मला प्रश्न पडला, पण ती बरोबर करून दाखवली.
म्हणजे खरं तर आपल्या माणदेशी कन्या आहेत, माणदेशी नाती आहेत आणि त्यांना खरं तर हे म्हणजे आदर्श आहे आपल्या सर्वांसाठी आहे.
आणि माझ्या दोन्ही मुली तशा धाडशे. माझी धाकटी मुलगी पण नववीत असताना राष्ट्रपती पुरस्कार घेतलेली आहे आणि ती पण धाडसवान होती, तिचा थोडासा गुण तिच्यात उतरला, त्यामुळे ती पण धाडस करून ह्या हा, मावशीचा गुण त्यात थोडासा उतरला आणि ती तशी धाडस करून त्यात उतरली आणि तिला ते यशस्वीरित्या पार पाडता आलं.
म्हणजे मावशीचा म्हणायचा का? उतरले आणि एक आनंदाची बाब आपल्या.
एवढी मोठी आनंद आहे की ही आनंदाची एकच गोष्ट आहे की ती पहिल्या झटक्याला नगराध्यक्षा झाली, हे पाहून मला खूप आनंद वाटला.
धन्यवाद. खरं तर नातीचं कौतुक तुम्ही भरभरून केलं, पण खरं तर काय वेळेला आजीलाच वाटत होतं की कशाला उभे राहिले. पण
हो, वाटत होतं मला लहान आहे म्हणून. <laughs>
म्हणजे तुमची मनशंका आहे बरोबर, ती उंचीनं लहान आहे त्याच्यामुळं असं बऱ्याच वेळा प्रश्न येतो. पण खरं तर माणदेशी कन्या अशा धाडशीवान आहे की कुठले क्षेत्र त्यांनी ठेवलेलं नाही, पण आता नातीनंच आज एक आदर्श निर्माण केलेला आहे की मी मोहोळसारख्या म्हणजे नगराध्यक्षाची होते, खरं तर वय 22 आहे, MCom शिकत आहेत आणि आपले
हो. आणि तिला विशेष गायडिंग मिळालं Ramesh बारसकरांचं. बारसकरजी जे तिला एवढी छान साथ दिली त्यांनी, दोघं मिळून व्यवस्थित हँडल केलं.
म्हणजे म्हणजे Ramesh Baraskar साहेबांची पण मदत मिळालेली आहे आणि या मदतीतूनच आज त्या नगराध्यक्ष झालेल्या आहेत.
हा, मदत मिळाली. हो. आणि तिचे दोन भाऊ, चुलत भाऊ जे होते ना, चुलत म्हणताच येणार नाही, सख्खे भाऊ असल्यासारखं तिला बरोबर सगळं धाडस करून आले. तिला भीती वाटत होती तरी त्यांनी तिला हे करून नाही म्हणले की आम्ही आहोत.
म्हणजे
यशस्वी झाली,
यशस्वी झालेले आहे. खरं तर माणदेशी नातीचं कौतुक करताना खरं तर एक आनंद वाटलेला आहे.
आनंद.
पण आणि आजीला वाटले, अजूनही वाटते की ती स्वप्नातच आहे, पण खरं तर असं नाही. आईला वाटलं, आई वडिलांना वाटलं, आजींनाही वाटलं, पण माणदेशाचा इतिहास बघितला तर एक कर्तृत्ववान महिलांचा इतिहास आहे आणि या इतिहासामध्ये खरं तर माणदेशी कन्या वेळोवेळी भर टाकत आहे, पण आज नातीनं नगराध्यक्ष म्हणून भर टाकलेले आहे. खरं तर सिद्धी सत्रे अर्थात माणदेशी नातीला सिद्धी वस्त्रे माणदेशी नातीला आपल्या माणदेश माणवासी आणि दहिवडीच्या वाशीनं ज्या भावी वाटचालीस मनपूर्वक शुभेच्छा देऊया. खरं तर मुलाखतीच्या अगोदरच मोहोळच्या नगराध्यक्षपदी विराजमान झालेले आहेत सिद्धी वस्त्रे यांच्याशी Mandesh Bhushan परिवाराने संपर्क साधला आणि थोड्याच दिवसात सिद्धनाथ नगरीत येऊन सिद्धनाथचं दर्शन घेणार आहेत, गोंदवलेकर महाराजांचं दर्शन घेणार आहेत, असा शब्दही त्यांनी माणदेश भूषणशी बोलताना आहेत.